लग्नाचा आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात वळसंग पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हे क्रमांक 49/2024 अन्वये भादवी कलम 376(2) N 504 प्रमाणे यातील आरोपी इस्माईल इब्राहिम शेख याच्या विरुद्ध दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात फिर्यादीची ओळख आरोपीसोबत ते काम करत असलेल्या गारमेंट येथे झाली होती. तदनंतर ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले होते व आरोपीने फिर्यादीस मला तुझ्याशी लग्न करायचे आहे असे म्हणून फिर्यादीचा विश्वास संपादित केला होता. तसेच आरोपीने फिर्यादीवर अनेक वेळा अत्याचार केले असल्याचे फिर्यादीत नमूद केले होते. आरोपीने फिर्यादीला उस्मानाबाद येथे जाऊन लग्न करूया असे म्हणून फसवले होते व परत फिर्यादीस सोलापूर येथे आणून सोडले होते. आरोपीच्या विश्वासाला बळी पडून फिर्यादीने स्वतःच्या पतीला घटस्फोट सुद्धा दिला होता. परंतु वारंवार विचारून सुद्धा लग्न न केल्यामुळे फिर्यादीने आरोपी विरुद्ध सदरचा गुन्हा दाखल केला होता. अटकेनंतर आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. सदर प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री केंद्रे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.